श्री दत्त गुरु महाराज की जय. दत्त दिगंबराया हो, मला भेट द्या हो. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे दत्त जयंती. तर मित्रांनो, दत्त जयंतीचा आज सोहळा मोठ्या थाटामाटात होत आहे आणि कोकणामध्ये म्हटलं तर दत्त जयंती बऱ्याचशा ठिकाणी, बऱ्याचशा गावामध्ये दत्त जयंती होते. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत अशाच एका ठिकाणी, मंडणगड तालुक्यातील सुप्रसिद्ध असं गाव आहे. ते गाव आहे ते म्हटलं तर पालवणी. तर पालवणी गावामध्ये आपण जाणार आहोत. तर दत्त जयंतीचा उत्साह सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. त्या ठिकाणी मोठी भव्य दिव्य अशी जत्रा आणि महत्त्वाचं म्हटलं तर तिकडे कबड्डी स्पर्धा, आज बऱ्याचशा वर्षापासून कबड्डी स्पर्धा या ठिकाणी नामांकित असलेला पालवणी गाव या ठिकाणी स्पर्धा भरवण्यात येतात. त्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय अशा ठिकाणी खेळाडू जातात. तर मित्रांनो, आज आपण अशाच ठिकाणी जाणार आहोत. ते गावाचं नियोजन, त्या मंडळाचं नियोजन, पालवणी दत्त मंदिर वॉर्ड क्रमांक 2 या मंडळाने भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण खास त्या ठिकाणी जाणार आहोत. त्यांच्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या काही विविध प्रकारच्या तिकडे नियोजन कशा प्रकारे केलं आहे, रक्तदान शिबिर आहे आणि दुसरी गोष्ट काल झालेलं त्या ठिकाणी नेत्र तपासणी, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन, आरोग्याच्या तपासणी त्या ठिकाणी केल्या जातात आणि कबड्डी स्पर्धा आहेत, रक्तदान शिबिर आहे. तर त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन केलं आहे, ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मंडळाचं नियोजन जे आहे, संपूर्ण गाव एक संघटित असून प्रत्येक वाड्या आहेत, त्या वाड्या प्रत्येक वाड्या या ठिकाणी या दिवशी कार्यक्रमाला आवर्जून सगळे भाविक मंडळ या ठिकाणी कार्यक्रमासाठी झटून येत असतात. मुंबईकर येत असतात. सगळे 4 एक 5 वाड्या आहेत, त्या संपूर्ण वाड्या एक सोबत कार्यक्रमासाठी कार्यक्रम करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले असतात. आणि प्रत्येक वाड्यांचा हा दत्त मंदिर आहे. प्रत्येक वाड्यांमध्ये सुद्धा मंदिरं आहेत. ते अशीच एक संघटित या ठिकाणी कार्यक्रम केले जातात. त्या संपूर्ण वाड्या ह्या कार्यक्रमासाठी एकत्र येऊन एकजुटीने, एक विचाराने हा कार्यक्रम मोठा उत्साहाने साजरा केला जातो. आणि मित्रांनो, खास करून या ठिकाणी शिबिर भरवण्यात येतो, रक्तदान शिबिर आहे, परत नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी आणि कबड्डी स्पर्धा. हा मोठा एवढा भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजन करणं म्हणजे सोपं नाही आहे. जवळजवळ हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि त्यांच्यासाठी खास करून 3 दिवस हा सतत जेवणाचा म्हणजे भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आणि कितीही जरी भाविक आला तरी तो अन्नपूर्ण जेवूनच जातो. तर अशा प्रकारे या ठिकाणी मोठा कार्यक्रम उत्साहात साजरा होत आहे. तर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर मित्रांनो, अधिक न वेळ घेता त्या ठिकाणी आपण जाऊया आणि आजचा कार्यक्रम आपण पाहूया. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर पण करा आणि बाजूला जी घंटी आहे त्याला क्लिक करून आम्हाला चांगला प्रसाद द्या. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचा दत्तजयंतीचा कार्यक्रम पाहूया आणि दत्तांचा दर्शनसुद्धा घेऊया. चला तर.
एक माईक खाली द्या आणि इथे एक थर्ड रेड माईक एक थर्ड प्लेटला आहे, एक ह्याला आहे, हे दोन माईक हलवू शकत नाही.
मुंबई मंडळ अध्यक्ष राजू मागावकर, गावचे अध्यक्ष राजू दळवी, संदीप नवघरे, निलेश रसाळ, मंदार.
अरे वा, शाळा सुटली. शाळा ते कुठे चाललंय? इथे अरे आत्ता शाळा आहे.
तू आम्हाला दे पैसे आपली, तुम्ही लुटा आम्हाला. आम्हाला ते हर्षद आणि शब्द लुटारा सकाळी.
मित्रांनो, आता आपण फायनली दत्त मंदिराकडे पोचलेलो आहेत आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम तुम्ही पाहू शकता की बघूनच मन प्रसन्न होतो. असा मोठा भव्य दिव्य हा कार्यक्रम आहे. भाविक लोक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत आणि खरोखरच हा जो नियोजन आहे, मंडप वगैरे बघा का ती छानपैकी सजवलेला आहे कबड्डी स्पर्धेसाठी स्पेशल. आणि इकडे पाहू शकता की तुम्ही मंदिराच्या द्वारकडे आपण आलेलो आहे, आतमध्ये प्रवेश करतोय. तर मित्रांनो, वा वा, छान छान. या तर मित्रांनो, या ठिकाणी रक्तदान शिबिर जी भरवलेली आहे ती पाहू शकता की इकडे खूप छान उपक्रम राबवलेला आहे आणि मंडळाच्या वतीनं चांगलं नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. भाविक जण येणारे आहे तर यथाशक्ती आपलं रक्तदान शिबिर या ठिकाणी रक्तदान हा श्रेष्ठ दान आहे. हे या ठिकाणी नियोजनाप्रमाणे मंडळाच्या संघटनेने या ठिकाणी हा नियोजन केलेला आहे. खूप छान मोठा उपक्रम राबवलेला आहे रक्तदान शिबिर. तर मित्रांनो, याचा सगळ्यांनी लाभ घ्यायला पाहिजे, कारण आज रक्तदान आपण देत आहोत हा कुणालाही लागू शकतो, त्याचा जीव व प्राण हे वाचू शकतो. आणि खरोखरच या मंडळाचं मानावं तितकंच अभिनंदन आणि खूप खूप त्यांना शुभेच्छा की असा हा नियोजन या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आणि भाविक मंडळी, तरुण मंडळी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. मुंबईकर ग्रामस्थ या सगळ्यांची एकजूट, एक संघटना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो कार्यक्रम आहे तर संपूर्ण ज्या 5 काहीतरी वाड्या आहेत त्या वाड्यांचा सर्वजण एकत्र येऊन एक संघटित राहून हा नियोजन करणं म्हणजे अप्रतिम असा सुंदर असा आज नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, या संघटनेचा खरोखरच असा पाहायला प्रथमच मिळतो आहे. ग्रामस्थ एकत्र येणे, एवढ्या वाड्या सगळे एकत्र येणं, एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम करणं हा एक खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल या ग्रामस्थांचं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इतकी मोठी भली रांग आहे आणि गर्दी पण पाहून आजच्या कार्यक्रमाबद्दल आपलं नाव सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं या पालवणी पंचक्रोशीत स्वागत करतो. आज तुम्ही आम्हाला या कार्यक्रमामध्ये आज या दत्तगुरु उत्सव जो होतो पूर्ण पंचक्रोशी, पालवणी पंचक्रोशी 12 वाड्या, त्या 12 वाड्यातून हा पंचक्रोशीतून पूर्ण कार्यक्रम होत होतो. कमीत कमी 92 वर्ष झाली, 92 वर्ष हा कार्यक्रम चालत आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये ह्या पंचक्रोशी संपूर्ण मुंबईपासून अखंड मंडणगड तालुक्यातला हा एकमेव कार्यक्रम हा दत्त मंदिर दत्तगुरूंचा उत्सव. किमान 3 दिवस हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने हा पूर्ण पंचक्रोशी संपूर्ण भाविक कुठलाही राजकारणाचा हेतू न ठेवता, कुठलाही राजकारणाचा भाव न ठेवता फक्त भक्तिभावानेच एकमेकाच्या हातात सांगड घालून हा कार्यक्रम आम्ही सादर करत असतो. इथं आलेला प्रत्येक भाविकाला येणारा महाप्रसाद हा 3 दिवस फ्री पद्धतीने हा आपण दिला जातो. कमीत कमी ह्या दत्तगुरूंच्या उत्सवाला आपण सर्वजण सगळ्या मताने सगळ्या संघटनेने हा दत्तगुरू कार्यक्रम फक्त दत्तगुरूच बस ह्या उद्देशाने हा साजरा केला जातो. आमची एकच विनंती आहे आणि या पंचक्रोशीच्या माध्यमातून तुम्ही आज आमच्या इथे आलात आणि ह्या पंचक्रोशीचं आज नाव तुम्ही मोठं उंच करण्याचं तुमचं जे मानस आहे ते खरोखर संकल्पना पूर्ण व्हावी. आज आपण या कार्यक्रमामध्ये बघताय तुम्ही, आज 3 दिवस मोठ्या भक्तिभावाने हा संपूर्ण परिसर दत्तगुरूंच्या नावाने दुमदुमला आहे. आज दत्तगुरूंचा कार्यक्रम असो, शिमग्याचा कार्यक्रम असो, गणपतीचा कार्यक्रम असो, हा अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. या ठिकाणी प्रत्येक प्रत्येक वार्डातले म्हणजे प्रत्येक वाडीतले जामुनगर, निगवणी, दत्तनगर आणि पालवणी ह्या पूर्ण पंचक्रोशी लोक एकमेकाच्या हातात धरून हा प्रत्येक कार्यक्रम, होळीचा कार्यक्रम असू द्या, गणपतीचा कार्यक्रम असू द्या, दत्तगुरूंचा कार्यक्रम असू द्या, त्याचप्रमाणे इतर वाडीतले जे मंदिर आहेत त्याही मंदिरांचा कार्यक्रम आपण सगळ्या या खेळीमेळीच्या वातावरणात करत असतो. या ठिकाणी कुठलाही राजकारणी पक्ष जरी आला तरी आम्ही तो राजकारणी मानत नाहीये, तो आमचा भक्त आहे, त्याचा यथोचित सन्मान केला जातो आणि त्या सन्मानातून आम्ही त्यांचा निरोप घेऊन आमचा हे कार्यक्रम सांगता करत असतो.
सर, या ठिकाणी जो कार्यक्रम राबवलेला आहे रक्तदान शिबिर आणि असे काही उपक्रम आपण राबवता, त्यामागचा उद्देश काय आहे?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. आम्हाला एकच संदेश द्यावासा वाटतं, रक्तदान श्रेष्ठ दान. त्यानंतर माणसाला जीवनात आल्यानंतर जसं जेवण लागतं तसं हे रक्त पण महत्वाचं आहे. एखाद्या आमचा एक उद्देश असा आहे की पंचक्रोशीतल्या एखाद्या कुठल्या व्यक्तीला जर समजा रक्त लागलं किंवा त्याला ब्लड लागलं तर ते आम्ही जर दिलेलं असेल तर आम्ही हक्काने मागू शकतो आणि आम्हाला ते पुरवू शकतो. आज रक्तदान शिबिर आहे. काल आमच्याकडे नेत्र तपासणी हेही शिबिर झालं आणि उद्या मेडिकल आयोजित कार्यक्रम आहे की त्याच्यामध्ये ब्लड, आपलं शुगर, डायबिटीस, त्यानंतर हेमोग्लोबिन ह्या सगळ्या प्रकारचे चेकअप होणार आहे. आमचा एवढाच उद्देश, ज्या लोकांना इथं आलेल्या लोकांना एक चांगला व्यवस्थित चांगला वेगळ्या कार्यक्रम पाहिजे. आताच्या पिढीला, पुढच्या पिढीला, पुढच्या भविष्यातल्या पिढीला हे असे उपक्रम राबवले तरच त्याचं सार्थक होणार आहे. या निमित्ताने सगळे लोक एकत्र येतात, ज्यांना द्यायचं ते देऊ शकतात, त्यातून आपला एक प्रस्थान होऊ शकतो. खरं तर म्हणायला गेलात ना तर ह्या स्पर्धा कमीत कमी 92 वर्षापासून पूर्वजांच्या काळातून चालत आलेली आहे. कबड्डीची स्पर्धा म्हणजे मैदानी खेळ आणि ह्या पंचक्रोशीने कबड्डीचे उत्साही लोक आणि तरुण, ह्या तरुणांचा एक माणूस आहे की आपल्याला कबड्डी स्पर्धेतून आपला विद्यार्थी, आपला युवक हा कुठेतरी आणि इथून खेळलेली जी खेळाडू आहेत ते राज्यस्तरावरती खेळलेले आहेत. इथली सुरुवात तो खेळाडू राज्यस्तरापर्यंत तो फायनल करत असतो आणि राज्यस्तरावरती खेळत असतो. आणि त्या माणसातून त्या माणस आम्ही एक समिती आपण आयोजित केलेला आहे आणि त्यांची विनंती आहे की आपल्याला इथला खेळाडू जो खेळून जातो तो राज्यस्तरावर खेळतो, म्हणून हा दत्तगुरूंच्या चरणाशी आपण त्या विद्यार्थ्याला, त्या संघांना आपण आज डोळेपूर्वक आपण त्यांना खेळवत असतो.
आपण आजच्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद, आभार आहे.
आणि असंच तुम्ही भविष्यात चांगले चांगले उपक्रम राबवत राहा अशी मी आपणा दत्त चरणी प्रार्थना करून आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि असंच आपल्या हातून चांगलं कार्य घडवू आणि जनजागृती व्हावी यासाठी आपला उद्देश आहे.
ओके, नक्कीच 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 नक्कीच, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
एक आहे का साय? एक मराठीत आहे ते.
ए मराठी मराठी
SKM Gokulwadi क निगवणी चिट्ट्या माझ्याकडे द्या, मी उघडतो, तुम्ही काढा. 7 नंबर. हा काय 7 मराठी 8 आहे, 8 आहे.
मराठी त्यांची फोटोग्राफीसाठी नियुक्ती केली आहे. त्या दोन आपल्या कार्यकर्त्यांनी एक आपल्याला वेगळं मनोरंजन आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी कोसरे साहेब या ठिकाणी हजर झालेले आहेत. वार्ड क्रमांक 2 तर्फे मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की कृपया आपण स्थानापन्न व्हावं. कोसरे साहेब.
पहिला सामना स्पर्धा 2024 दत्तजयंती उत्सव पहिला सामना प्रवर्ग त्याचा समान गुणावरती संपलेला आहे आणि नियमाप्रमाणे आता प्रत्येक संघाला 5-5 टाळ्या दिल्या जातील.
साठी कैलासवासी शांताबाई महादेव शिर्के यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव मधुकर महादेव शिर्के यांच्याकडून 2 नंबरचे बक्षीस आलेलं आहे. तृतीय क्रमांक श्री सर्वोत्कृष्ट खेळाडूंसाठी कैलासवासी शांताराम सासे साठी श्री श्रीधर तांबडे तांबडे बुवा यांच्या स्मरणार्थ हे बक्षीस आलेलं आहे. आणि उत्कृष्ट पकड संतोष दिवे.
भानसे साहेब यूट्यूब चॅनल आहे, सकाळपासून आपल्या इथे आज या कार्यक्रमाचे पूर्ण शूटिंग त्यांनी घेत आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलात, आपल्या या कार्यक्रमाचं सर्व शूटिंग आज आपल्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलात. मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या व्यासपीठावरती विराजमान व्हायचे साहेब भानसे साहेब.
भव्य अशा स्पर्धेला गेली 9 दशक पालवणी गावामध्ये दत्त जयंती उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो. त्याचबरोबर या स्पर्धेची सुरुवात करण्यासाठी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण ग्राउंडवरती यायचं आहे. श्रीफळ वाढवून
एक माईक खाली द्या आणि इथे एक थर्ड रेड, अरे एक थर्ड रेडला आहे, एक ह्याला आहे, हे दोन माईक हलवू शकत नाही.
मुंबई मंडळ अध्यक्ष राजू मागावकर, गावचे अध्यक्ष राजू दळवी, संदीप नवघरे, निलेश रसाळ, मंदार कळकीकर, विजय जोगे, हरिश्चंद्र दिवेकर, लक्ष्मण खामगावकर या सर्वांना आणि सरपंच, उपसरपंच मधुकर आणि आपल्या सरपंचाच्या याच्या हस्ते हा जोरदार उद्घाटनाचा श्रीफळ वाढवून स्पर्धेला सुरुवात केलेली आहे. सर्व मान्यवरांच्या मी ओळख पडे झाले, त्यानंतर श्रद्धांजलीचा कार्यक्रम. दत्तकृपा महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. ओळख पडे झाल्यानंतर मान्यवरांना विनंती करतो आपण कृपया ग्राउंडवरती थांबायचं आहे. श्रद्धांजलीचा 2 मिनिटाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर या स्पर्धेला सुरुवात होईल. आपल्या सर्वांना विनंती करतो की ज्याने कित्येक दशक आपल्या पालवणी गावासाठी, या दत्त मंदिरासाठी ज्यांची काया झिजली असे आपले शशिकांतभाई गुजर, त्यानंतर आपले शंकर खामगावकर माजी उपाध्यक्ष पंचक्रोशी, मारुती जोशी आणि आमच्या वाडीचे शांताराम चाचे, आणि त्याबरोबर गावामध्ये जे जे मयत झाले त्या सर्वांना श्रद्धांजली द्यावी आणि आपल्या त्या ग्रामपंचायतीतून, आपल्या वाडीतून, आपल्या वार्डातून या लोकांचं स्मरण आपल्याला अखंड राहो त्यासाठी 2 मिनिटांची श्रद्धांजली आपण सर्वांनी उभं राहायचं आहे. 2 मिनिटं स्तब्धतेने, शांत चित्ताने आणि त्यांचं स्मरण करून पुढील आपल्या कार्यक्रमाला, आपल्या स्पर्धेला सुरुवात करायची आहे.
जय श्रीराम. सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. पंचांना विनंती करतो की कृपया टॉस उडवून या स्पर्धेचा शुभारंभ करायचा आहे. पहिली लढत नवनाथ प्रतिष्ठान विरुद्ध तुळशी या दोन संघामध्ये होईल. सर्व संघांच्या प्रतिनिधी तसेच संघनायकांना विनंती करतो सहकार्य करायचं आहे, मंडळाला सहकार्य करायचं आहे.